नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत BNYS degree कोर्सबद्दल, जो की महाराष्ट्रामध्ये नव्याने सुरू झालेला आहे. Naturopathy and yogic science classes ह्याचा फुल फॉर्म होतो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आग्रा तालुक्यात बहिरेवाडी उत्तर महाराष्ट्रामधील पहिले शासकीय नॅचरोपॅथी मेडिकल कॉलेज सुरू झाले आहे, ज्याचे रजिस्ट्रेशन हे CET सेलवर चालूही झाले आहे. 2024 आणि 25साठी ॲडमिशन प्रोसेस चालू झाली आहे. त्याचे रजिस्ट्रेशन आणि पहिला कॅप राऊंड 13 मार्च 2025ला पहिला कॅप राऊंड झाला आणि याचा दुसरा कॅप राऊंड 4 एप्रिल 2025ला झाला. याचे नव्याने रजिस्ट्रेशन 5 एप्रिल ते 8 एप्रिल या दरम्यानमध्ये चालू होणार आहे. आणि यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्ही 2024ला PCB group किंवा नीट एक्झाम देणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर तुम्हाला ह्या कोर्सबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला ह्या कोर्सबद्दल अप्लाय करायचं असेल तर तुम्ही खालील दिलेल्या लिंकवर जाऊन ह्या कोर्सबद्दल अप्लाय करू शकता, ज्याची लास्ट डेट आहे 8 एप्रिल ते सॉरी 5 एप्रिल ते 8 एप्रिल दरम्यानमध्ये तुम्ही ह्या कोर्ससाठी अप्लाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर तुम्ही आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.